जिल्ह्यातील लढतींबाबत चर्चा करण्यासाठी आमचे प्रतिनिधी राममिलन सोनकर आपल्यासोबत आहेत. राममिलन, चंद्रपुरात आपण पाहिलं लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा धक्का बसला होता. आता जिल्ह्यात वातावरण काय आणि जातीय समीकरणं यावेळी देखील महत्त्वाची ठरणार आहेत का?
अ, बल्लारपूर मतदारसंघात डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांच्या बंडखोरीने काँग्रेस उमेदवार संतोष सिंह रावत अडचणीत आले आहे. येथे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, रावत आणि गावतुरे अशी तिरंगी लढत आहे. जिल्हा बँकेचे अध्यक्ष असलेले रावत हे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार गटाचे असल्याने प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांची गावतुरे यांच्या बंडखोरीने आशीर्वाद बंडखोरीचा आशीर्वाद असल्याने चर्चा काँग्रेस वर्तुळात आहे. ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रात महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार व भाजपाचे कृष्णा सहारे यांच्यात तुल्यबळ लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे. मागील दहा वर्षापासून काँग्रेसचे विजय वडेट्टीवार ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यामुळे महाविकास आघाडीकडून विजय वडेट्टीवारांना उमेदवारी मिळाली आहे. तर कुणबी समाजाचे प्राबल्य असल्याने भाजपाचे कुणबी समाजातील कृष्णा सहारे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकली आहे. सध्या सध्या स्थितीत ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रात काँग्रेस आणि भाजपा यांच्यात काट्याची लढत होण्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे.
शैलेंद्र सर, तुम्हाला मला थोडंसं विचारायचं आहे की चंद्रपुरात आपण पाहिलं तर सुधीर मुनगंटीवारांचा प्रतिभा धानोरकरांनी पराभव केला, तिथं कुठेतरी जातीय समीकरणं महत्त्वाची ठरली होती.
चंद्रपूर विधानसभा.
तर कुठेतरी लोकसभेचा साठी लोक वेगळा विचार करतात, विधानसभेसाठी वेगळा विचार करतात, असं जरी असलं तरी चंद्रपुरात जातीय समीकरणं किती महत्त्वाची ठरतील आता विधानसभेला, काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं की विदर्भामध्ये जे जरांगेंचं आंदोलन मराठवाड्यामध्ये त्याला प्रतिसाद आहे किंवा काही प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रात त्याची आहेच धार, तर तो तितकासा प्रभावी ठरणार नाही विदर्भात. त्याचं कारण असं की देशाचे पहिले कृषी मंत्री जे होते पंजाबराव देशमुख, त्यांनी पदयात्रा काढून मोठ्या प्रमाणावर विदर्भातल्या शेतकऱ्यांना कुणबी व्हा असं आवाहन केलं होतं आणि कुणबी प्रमाणपत्र घ्या. त्यामुळे मराठा आरक्षणाचा विषय तिथे खूप मोठ्या प्रमाणावर नाही. परंतु आपल्या समाजात जातीयवाद आहे का तर आहे, म्हणजे जात हे वास्तव आहे हे नाकारून चालत नाही. परंतु लोकसभा निवडणुकीच्या वेळेला सुधीर मुनगंटीवार हे मुळातच इच्छुक नव्हते लढायला, म्हणजे त्यांचीच लढण्याची इच्छा नव्हती हे पहिली गोष्ट. आणि आधी म्हणजे दोन हजार एकोणीसला एकच खासदार निवडून आला होता चंद्रपूरमधनं काँग्रेसचा, अख्ख्या विदर्भातनं, आणि तो चंद्रपूरमधनं आला होता. आणि ते जे आहेत त्यांच्या पत्नी धानोरकर आहेत, म्हणजे बाळू धानोरकर हे मुळी शिवसेनेचे होते आणि ते नंतर काँग्रेसमध्ये गेले आणि त्यांच्या पत्नी निवडून आल्या, त्या सिंपथीवर आल्या निवडून, आणि त्या पुन्हा लढत असल्यामुळे आणि मुनगंटीवार अनुत्सुक असल्यामुळे त्यांचा पराभव झाला.
बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार आणि माजी खासदार हंसराज अहिर यांचं वेळ्या भोपळ्याचं नातं अख्ख्या चंद्रपूरला माहिती आहे, त्यामुळे तो त्यावेळेला प्रकार होता. आता लोकसभेचा मतदारसंघ आणि विधानसभेचा मतदारसंघ याच्यात आकडेवारी जरी पाहिली तरी तो वीस एकवीस लाखाचा मतदारसंघ असतो, हा तीन लाखाचा असतो.
बरोबर
त्यामुळे मुनगंटीवार हे राज्याचे अर्थमंत्री होते, नंतर आता सांस्कृतिक कार्यमंत्री होते, राज्य स्तरावरचे मोठे नेते आहेत. आता स्थानिक पातळीवर काय होईल हे आपले प्रतिनिधी जास्ती सांगू शकतील असं मला वाटतं.
बरोबर आहे बरोबर आहे. राममिलन, वरोड्यात जर आपण पाहिलं तर प्रतिभा धानोरकर यांच्या दिरानं अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. धानोरकर किती ताकद लावतायत या मतदारसंघात, तुमचं काय निरीक्षण आहे राममिलन?
हो. वरोरा विधानसभा मतदारसंघात धनोजी हा मॅडम, वरोरा विधानसभा मतदारसंघात धनोजी कुणबी समाजाचे पाच उमेदवार रिंगणात असल्याने मतविभाजन अटळ मानले जात आहे. काँग्रेस उमेदवार यांचे लाडके भाऊ प्रवीण काकडे यांच्यासाठी खासदार प्रतिभा धानोरकर यांची राजकीय प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तर दुसरीकडे भासरे अनिल धानोरकर यांच्याकडे यांच्यामुळे बिघडतील असे राजकीय वर्तुळात बोलले जाते. मॅडम.
बरोबर आहे. किंवा किशोर जोरगेवारांचा जो मुद्दा आहे, जे अपक्ष म्हणून गेल्यावेळी निवडून आलेले ते आता भाजपाकडून उभे आहेत, तर त्या लढतीविषयी काय सांगाल राममिलन?
चंद्र चंद्रपूर विधानसभा क्षेत्रात यहाँ यहाँ पे अभी सब शांती शांती अशीच स्थिती आहे. काँग्रेस दलित हे कोर मतदार आहेत, मात्र उमेदवार फारसा चर्चेतील नसल्याने मतदार संभ्रमात आहे. तर आमदार किशोर जोरगेवार यांच्या उमेदवारीला सुधीर मुनगंटीवारांचा विरोध होता, त्यामुळे येथील भाजपाचे कार्यकर्ते सुद्धा संभ्रमा संभ्रमात आहेत. या दोन्ही पक्षांच्या नेत्याने नेत्यांना काँग्रेसचे राजू झोडे आणि भाजपचे ब्रिजभूषण पाझारे या बंडखोरांनी दोन्ही पक्षांच्या अधिकृत उमेद उमेदवारांसमोर चांगलेच आव्हान उभे केले आहे.
बरोबर आहे राममिलन, खूप खूप धन्यवाद. आता आपण भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यातल्या राजकीय स्थितीचा आढावा घेऊयात.